नमस्कार मित्रांनो, मी तुकाराम Surnar, Surnar GR आणि योजना या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपण या चॅनलवरती नवीन असाल, असेच व्हिडिओ आपल्यालाही मिळावेत त्यासाठी तुम्ही या चॅनलला लाईक करा, मित्रपरिवारांना शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहणार आहोत की जुलै आणि ऑगस्ट 2024 या कालावधीमध्ये वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये अनेक शेतकऱ्यांचे नुकसान झालेले होते. त्यांच्यासाठी एक अत्यंत दिलासादायक बातमी आलेली आहे. GR आलेला आहे. तो GRमध्ये काय आलेला आहे तो त्या संदर्भात आपण आजचा GR पाहणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया.
आजचा शासन निर्णय आपण पाहणार आहोत. जुलै व ऑगस्ट 2024 या कालावधीमध्ये शेतकऱ्यांच्या नुकसान झालेले आहे. त्यांच्या नुकसानापोटी विविध जिल्ह्यांमध्ये अतिवृष्टी, पूर यामुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांसाठी नुकसान भरपाई देण्यासाठी आजचा GR आलेला आहे. एकूण GRमध्ये शासनाने मंजुरी दिलेली आहे की 138,55,48,000 एवढा निधी मंजूर करण्यासाठी मंजुरी दिलेली आहे. तर हा निधी शेतकऱ्यांच्या डायरेक्ट महाडीबीटी पोर्टलद्वारे म्हणजे शेतकऱ्याच्या आधार संलग्न असलेल्या बँकेमध्ये त्यांच्या खात्यावर वितरित केला जाणार आहे. आणि या शासनाने वितरित केलेल्या पात्र लाभार्थ्यांची जे काही पूर्ण माहिती असेल ती पूर्ण माहिती जिल्ह्याच्या संकेतस्थळावर त्यांचा तपशील, मदतीचा तपशील आणि लाभार्थ्याची यादी ही त्यांना तिथे अपलोड करायची आहे. निधी वितरित केला जात असताना एका शेतकऱ्याला डबल निधी म्हणजे द्विरुक्ती होणार नाही याची सुद्धा काळजी घ्यायची आहे. तहसील आणि जिल्हाधिकारी कार्यालय यांना असे कटाक्ष निर्देश देण्यात आलेले आहेत. हे नुकसानापोटी जे काही शेतकऱ्यांच्या जुलै आणि ऑगस्ट 2024 मध्ये नुकसान झालेले असेल त्यांच्यासाठीच हा निधी वापरण्यात यावा असे सुद्धा निर्देश देण्यात आलेले आहेत. हेक्टरी कमीत कमी म्हणजे जास्तीत जास्त 3 हेक्टरपर्यंतच्या मर्यादेपर्यंत हा निधी वितरित केला जाणार आहे. असे हे आजचे 30 सप्टेंबर 2024चे जुलै आणि ऑगस्ट 2024 या कालावधीमध्ये नुकसान झालेल्या शेतकरीसाठी हा निधी उपलब्ध करण्यात आलेला आहे असे अपडेट होते. तरी भेटूया नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.